पहा, हा जो बाण आहे तो आता उजव्या दिशेला आहे माझ्या, बरोबर? आता या बाणाची दिशा आपल्याला बदलायची आहे, पण स्टिक किती वेळा उचलायच्या? 3 वेळा. 3 संधी आहे तुम्हाला स्टिक उचलण्याची. Okay, ready Shrisha? Okay, start Shrisha. चला, श्रीषाने एक उचललेली आहे. दोन चान्स गेले श्रीषाचे. अजून एक चान्स आहे श्रीषा. 4 वेळा झालं श्रीषा, 4 वेळा तू उचलली. फक्त किती वेळा उचलायची होती? 3 वेळा. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, श्रीषाला जमलेलं नाही आहे, पुढे जमतंय का बघूया. स्वानंदी रेडी? ओके, चला स्टार्ट कर स्वानंदी. बाणाची दिशा बदलायची आहे आपल्याला. 3च चान्स आहेत. हां, 1, 2, लास्ट चान्स आहे. 3 चान्स झाले. बदलली का दिशा? नाही. पुन्हा आहे तसंच ठेव. चला, तोपर्यंत भार्गवी रेडी? स्टार्ट. एकदा उचललेला आहे भार्गवीनी, दोनदा, 2 चान्स झाले भार्गवी. अजून एकच चान्स राहिलाय. चला, एक चान्स पण झालाय भार्गवीचा. झालं का? बदलली का दिशा? नाही. ओके, आहे तसंच पुन्हा ठेव. पंकज रेडी? Okay, start. चला, एक चान्स झालाय. 2, एकच लास्टचा चान्स राहिलाय. नाही. बदलली का दिशा? नाही. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव. वीरू रेडी? ओके, स्टार्ट बेटा. चला, एकदा तिने हलवलेला आहे, दोनदा, आणि लास्ट एक संधी आहे तुला. एक स्टिक थोडी जवळ आहे वीरू, पण 3 संधी झालेल्या आहेत वीरूच्या. जमलं तिला? नाही. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वरांजली, ओके, स्टार्ट बेटा.
एक, दोन, तीन. झाले चान्स तुझे तीन. नाही जमलं तुला. ओके, ठीक आहे. पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी, रेडी बेटा? स्टार्ट. एक, एक चान्स झालाय तुझा. दोन आणि तीन. जमलं तिला? ओके, जमलंय तिला. बघा, दिशा बदलली का बाणाची? आता ह्या दिशेला तो बाण झालेला आहे. फक्त परफेक्शन नीट मांड फक्त हे व्यवस्थित सरळ. हा, बस. ओके ओके. बघा, बाणाची दिशा आता बदललेली आहे. श्रावणीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. Very good Shravani.